डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी परळी तालुक्यातील कनेरवाडी येथून एक युवक पायी बीड जिल्हा अधिकारी कार्यालयाकडे निघालेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नेमकी काय मागणी असणार आहे दादा, काय सांगाल?
संपदाताई मुंडेंना न्याय मिळाला पाहिजे एवढी माझी मागणी आहे आणि शासनाला ज्या टेक्निकली स्वरूपात ज्या मागण्या असणार आहेत, न्याय मिळवण्यासाठी शासनानं काय करायला पाहिजे, अगर आमची मागणी, माझी मागणी काय असणार आहे, मी बीडमध्ये गेल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना सांगणार आहे.
कधी निघालात तुम्ही आणि एकंदरीत किती दिवसाचा प्रवास असणार आहे?
मी सकाळी 7 वाजता कैलासवासी आमदार रघुनाथरावजी मुंडे यांच्या समाधीचं दर्शन घेऊन 7 वाजता निघालेलो आहे. हा माझा पूर्ण प्रवास हा 4 दिवसांचा असणार आहे. बुधवारी सकाळी 11 ते 12च्या सुमारास मी जिल्हाधिकाऱ्यालयात जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे.
काय निवेदन असणार आहे, काय संदर्भात निवेदन तुम्ही देणार आहात?
संपदाताई मुंडे यांना न्याय मिळावा या संदर्भात निवेदन असणार आहे आणि निवेदन काय असणार आहे हे मी बीडमध्ये गेल्यानंतरच सार्वजनिक करणार आहे.
हे होते युवक जे संपदाताई मुंडे यांना न्याय मिळवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देण्यासाठी निघालेले आहेत. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.